ते माझं माहेर आहे आणि माहेरी जाण्यासाठी लेकीला आमंत्रणाची काय गरज? भोलेनाथ म्हणतात एवढं समजून सांगितलेलं सगळं डोक्यावरून गेलं. खूप समजावलंय तरी सुद्धा सती म्हणते की माझं माहेर आहे, मी जाणारच. हट्ट करून बसली. तेव्हा भोलेनाथनी सांगितले ठीक आहे, तुझं माहेर आहे, तू जा, एकटी जा, मी काही येणार नाही. तेव्हा सती एकटीच निघाली. तेव्हा भोलेनाथांनाच वाईट वाटलं आणि त्यांनी सोबत 64 गण दिले आहेत. नंदीला सांगितलं सतीला घेऊन जा आणि सती निघाली. भोलेनाथांनी सांगितलं सती तुझे जेवढे कपडे आहेत, तुझं जे काही सामान आहे ते सगळं बरोबर घेऊन जा. तुला किती दिवस तिथं राहायला लागेल सांगता येत नाही ना. तिथं गेल्यावर तुझे आई वडील बहिणी सर्वांची भेट होईल, मग तू अनेक दिवस तिथं राहशील, त्यामुळं तुझं सगळं सामान घेऊन जा. पण वास्तविक वेगळा अर्थ होता. भोलेनाथांनी सगळं सामान घेऊन जा असं का सांगितलं? कारण भोलेनाथांना माहीत होतं की सती आता गेल्यानंतर वापस येणार नाही. ही सतीची आणि माझी शेवटची भेट आहे, त्यामुळं सती गेल्यानंतर वापस येणार नाही. आणि सतीचं जर सामान या ठिकाणी राहिलं तर ते पाहून मला सतीची आठवण येईल, त्याच्यासाठी सगळं सामान तिच्याबरोबर बांधून दिलेलं आहे सतीच्या. कारण या दोघांची या सती जन्मातली शेवटची भेट होती. इथून पुढं सती आता देहत्याग करणार होती. भोलेनाथांना सगळं ठाऊक होतं. मग सती उदास होऊन सर्व सामान आपलं बांधलंय आणि नंदीवर बसून सती निघाली. सती माता आपल्या माहेरी पोहोचल्या, पण दक्षाने त्या ठिकाणी प्रत्येकाला सांगून ठेवलं होतं की सती जर आली तर सतीला महादेवाला कोणी सुद्धा बोलायचं नाही, मान सन्मान द्यायचा नाही, ओळख सुद्धा द्यायची नाही. तेव्हा सतीला कोणी सुद्धा बोललं नाही. प्रजेचे लोक सुद्धा दुरून पाहू लागले, पण सतीला कोणी बोललं नाही. महालात गेल्यावर तीच अवस्था. सतीच्या बहिणी सुद्धा लांबूनच बघून थोड्या हसल्या, आई सुद्धा लांबून दुरूनच पाहून हसली. कुणाची हिंमत झाली नाही सतीच्या जवळ येऊन बोलावं म्हणून. तरी सतीने एवढा अपमान पचवला, दुःख सहन केलं आणि ज्या ठिकाणी यज्ञ आहे त्या ठिकाणी आली. आणि यज्ञशाळेत आल्यावर सतीला दिसलं की त्या ठिकाणी सगळ्या देवांचा भाग ठेवलाय पण महादेवाचा भाग ठेवला नाही. मग मात्र सतीला खूप क्रोध आला आणि दक्षाला विचारलं, पिताजी इतका वेळ माझा अपमान झाला मी सहन केलं, पण आज या ठिकाणी माझ्या भोलेनाथांचा अपमान झालाय, माझ्या पतीचा अपमान झाला. त्रिदेवापैकी ब्रह्मदेवाचा भाग आहे, विष्णूचा भाग आहे, महादेवाचा भाग ठेवणं आवश्यक आहे. त्रिदेवाचा, तिन्ही देवांचा भाग ठेवणं हा यज्ञाचा नियम आहे. तुम्ही या ठिकाणी भोलेनाथांचा अपमान केला, तुम्ही असं का केलं म्हणून प्रश्न केला. तेव्हा भोलेनाथांचं नाव घेतल्याबरोबर दक्षाला असा राग आला.
आणि दक्ष सतीला म्हणतो, तू आहेस कोण आधी मला सांग, मी तुला ओळखतच नाही, तू आहेस कोण? तुला आमंत्रण होतं का यज्ञाचं? आमंत्रण नसताना आलीस आणि वरून त्या भिकारी महादेवाचं नाव घेतेस माझ्यासमोर. कोण महादेव? मी नाही ओळखत कुठल्या महादेवाला. तो काय देव आहे का? मी त्याला देवच मानत नाही. अमंगल वेशधारी, स्मशानात राहणारा गोसाई भिकारी अंगाला राख लावून बसतो, तो काय देव आहे का? आणि अशा महादेवाला जो देवच नाही त्याचा भाग मी कशाला ठेवू, म्हणून अशी भयंकर शब्दामध्ये निंदा केली भोलेनाथांची. सतीला खूप क्रोध आला आणि सतीनं त्या ठिकाणी सांगितलं, पिताजी तुम्ही ज्या मुखाने माझ्या भोलेनाथाची निंदा केली ना, ते मुख काही वेळानंतर गळून पडेल, ते राहणार नाही. आणि तुमच्यासारख्या अहंकारी अभिमानी माणसाची मी मुलगी आहे. तुम्ही महादेवाची निंदा केली, एवढं मोठं पाप केलं ना, अशा पापी माणसाची मी मुलगी आहे, त्यामुळं मला हा देह ठेवायचा नाही. आता मी कुठल्या तोंडानं माझ्या पतीकडे जाऊ? माझ्या पतीने समजावून सांगितलं होतं पण मी ऐकलं नाही. म्हणून सतीने योगाग्नी धारण करून योगाग्नी प्रकट केला आणि स्वतःचं शरीर जाळून खाक करून घेतलं. सतीनं आत्महत्या केली, देहत्याग केलाय सतीने. जेव्हा सतीने आत्मदाह करून घेतला, सोबत आलेले जे गण होते त्यांनी त्या ठिकाणी सर्वांना मारायला कापायला सुरुवात केली, यज्ञाचा विध्वंस केला. जिथे थोड्या वेळापूर्वी पवित्र मंत्र सुरू होते, वेद मंत्र, त्या ठिकाणी आता धावा पळा वाचवा म्हणून सगळे पळायला लागले. भोलेनाथांना समजलं तसं त्यांनी वीरभद्राला पाठवलं. वीरभद्र आला आणि हातामध्ये शस्त्र घेऊन दक्षाचं मस्तक धडाच्या वेगळं केलं. ते मस्तक अग्निकुंडामध्ये पडलं आणि ते जळून खाक झालं. सतीचा शाप पूर्ण झाला. आणि आता दक्ष मेल्यानंतर यज्ञ संस्कृती बंद पडेल म्हणून सगळ्यांनी भोलेनाथांना विनंती केली, दक्षाला पुन्हा जीवित करा. तेव्हा भोलेनाथांनी दक्षाला पुन्हा जीवित केलं. पण आता दक्षाचं मस्तक तुटलं होतं म्हणून एक अजा नावाचा प्राणी बकरा, बकऱ्याचं मस्तक त्याला बसवलं, दक्षाला पुन्हा जिवंत केलेलं आहे. पुन्हा हीच सती जगदंबा हिमालयाच्या पोटी पार्वती म्हणून जन्माला आल्या आणि तपश्चर्या करून साधना करून देवाला पुन्हा प्राप्त केलेला आहे. अशी सतीची कथा, सती चरित्र शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. पुढला आपण कथाभाग घेणार आहोत, त्याआधी एक